आणि क्रिकेटची, त्याला पण क्रिकेट खूप आवडायचं. क्रिकेटची मॅच असली की तो इथे शूटिंग करतो, तुला फोन करणार, अरे यार जेव्हा वाड्या पाट्या तुझ्याकडे आहेत काय, त्यांना जरा पाठव ना, 5 वाजेपर्यंत पाठवा. तर तो बोला, तो कशाला नाही बोलतो, ओ ओके ओके ओके. आम्ही आपले सीन विन करून जेवून परत सीन केला आहे का, आणि तुम्ही जा निघा, तुम्हाला बोलवलं आहे लक्ष्मीकांतनी. अरे म्हणलं, अरे नाही नाही, सीन आहेत ना ते आपले, ते उद्या करू आपण, तुम्ही जा आता. ऐकलं, आम्ही लोक जायचो, घरी गेलो की क्रिकेटची मॅच, पद्मा असायची, रुई, मग तिला माहिती आहे आता मग आज मंगळवार असेल तर मी नॉनव्हेज नाही खायचो त्यावेळी, मग मला वेगळं की आपला विनय येडेकर किमा बनवायचा, तो किमा बनवतोय, मॅच चालू सगळं, आणि असं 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 समजा चालू आहे मॅच, मॅच चालू आहे आणि मी उठलो उठलो आणि विकेट पडली की तुझ्या बस बस इथून उठलो. अरे आई, शेवटी पूर्ण मॅचभर असंच बसायचं आपण. <laughs>